संत श्रेष्ठ श्री तुकाराम महाराज की जय. धन्यवाद. आज या ठिकाणी धामणगाव येथे अमरावती जिल्हा मंडळाच्या वतीने आयोजित गुणवंताचा सत्कार, समाज भूषण पुरस्कार, कृषी भूषण पुरस्कार आणि महिला प्रेरणा पुरस्कार या सत्काराच्या निमित्ताने आपण जमलेले सर्व समाज बांधव या ठिकाणी सर्वांचं मनपूर्वक कार्यकारिणी जिल्हा अमरावतीच्या वतीने स्वागत करतो आणि आपण या ठिकाणी आवर्जून उपस्थित झालात त्याबद्दल आपले सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. आज या कार्यक्रमाच्या आयोजनाबाबत थोडक्यात मला माहिती द्यायची आहे. अमरावती येथे दरवर्षीप्रमाणे जवळपास दोन हजार तीन पासून जिल्हा मंडळाच्या वतीने सातत्याने दरवर्षी आयोजन होत आहे. त्यानंतर अमरावती जिल्ह्यामध्ये जवळपास चौदा तालुक्यात पैकी नऊ तालुक्यामध्ये आपले समाज बांधव आहेत आणि नऊ तालुक्यापैकी जवळपास सहा तालुक्यामध्ये तालुका कार्यकारिणी गठीत झालेले आहेत. या ठिकाणी त्या तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं पण त्यांचं सुद्धा मी मनपूर्वक स्वागत करतो, अभिनंदन करतो. धामणगाव येथे धामणगाव तालुकाच्या वतीने तसेच धामणगाव शाखा यांच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करताना त्यांनी ही सर्व सर्वस्वी जबाबदारी घेतली आणि आमच्या नियमित बैठकीमध्ये, मासिक बैठकीमध्ये त्यांनी मागणी केली आणि यावर्षीचा जो जिल्ह्याचा जो कार्यक्रम आहे तो धामणगावला घ्यावा अशी त्यांनी मागणी केली, विनंती केली आणि त्या अनुषंगाने या धामणगावमध्ये सामाजिक पोटेन्शियल फार मोठा आहे आणि त्या दृष्टिकोनातून हा जो कार्यक्रम हा कार्यक्रम त्यांना देण्यात आला. आणि बरेचसे तालुक्यातील बरेचसे तालुक्याची मंडळी चर्चा करतात की यावेळेस अचानक कसं काय कार्यक्रम धामणगावला घेण्यात आला आहे. तर याच्या आधी सुद्धा तिवसा तालुक्याच्या वतीने कुऱ्हा येथे कार्यक्रम आयोजित केलेला होता. तालुका चांदुरेले तालुक्याच्या वतीने चांदुरेले जिल्हा मंडळाचा कार्यक्रम आयोजित केला होता आणि हा तिसरा कार्यक्रम आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने या तालुक्यामध्ये जे सामाजिक पोटेन्शियल आहे ते फार मोठं आहे. या तालुक्यामध्ये जवळपास पस्तीस गावापैकी एकवीस गावामध्ये जिल्हा तालुक्याच्या वतीने ग्रामीण शाखा निर्माण झालेल्या आहेत आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी भरगच्च अशा कार्यक्रमामध्ये आपलं मी सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. आजच्या कार्यक्रमाला लाभलेले कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय सुरेश दादा गायधनी यांची नुकतीच लाडकी बहीण या योजनेअंतर्गत नांदगाव समितीच्या अध्यक्षपदी निवड झाली. परत त्यांचं मी सर्वांच्या वतीने सर्वांच्या सोबतीने टाळ्या वाजवून स्वागत करतो. आपण सुद्धा करावं. आजच्या कार्यक्रमाचे उद्घाटक चांदूर तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष आणि आमचे मार्गदर्शक या ठिकाणी आवर्जून लाभलेले त्यांची उपस्थिती आहे आणि ते सातत्याने आम्हाला मार्गदर्शन करतात, तर त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी मनपूर्वक स्वागत करतो. मंचावर स्वागताध्यक्ष श्री रमेश भाऊ बेहरे यांनी या संपूर्ण संपूर्ण या कार्यक्रमाची जबाबदारी घेऊन कटाक्षाने प्रत्येक ठिकाणी लक्ष घालून या हा कार्यक्रम यशस्वी कसा करता येईल त्यामध्ये त्यांचा फार मोठा वाटा आहे, सिंहाचा वाटा असं मी समजतो. त्यांचं परत मी या ठिकाणी मंचावर स्वागत आहे. उपस्थित असलेले पाहुणे प्रशांतजी शेंडे, प्राचार्य शकला हायस्कूल धामणगाव उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. प्राध्यापक विजयराव पिंगळे टाकरखेडा हे सध्या मलकापूर येथे यांचं कार्य म्हणजे कार्यक्षेत्र आहे, त्यांचं सुद्धा स्वागत आहे. प्राध्यापक संदेशजी नकाते या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. सत्यनजी रागोर्ते नाही आहेत. प्रीती तिजारे पंचायत समिती सदस्य चांदूर रेल्वे, जयरामजी पंचबुद्धे हिवरखेड, रमेश दादा डायरे रासेगाव, मनोहरराव भांडाभुजे ओकनाथ, बबनराव मुटकुरे कडेगाव दशासर, बबनराव कांतुळे कामरगाव, ज्ञानेश्वरराव गायके पिंपळखुटा आणि सुदामराव आमोने वाटोडा खुर्द यांचं मी त्रिवार अभिनंदन करतो, स्वागत करतो. त्यानंतर आजच्या कार्यक्रमाला सत्कारमूर्ती समाजभूषण सत्कारमूर्ती या ठिकाणी उपस्थित आहेत अण्णाजी शेंडे, त्यांचं मनापासून स्वागत आणि त्यांचा आपल्याला सर्वांच्या साक्षीने सत्कार घ्यायचा आहे. तर या ठिकाणी अण्णाजी उपस्थित आहेत. त्यानंतर कृषीभूषण पुरस्कार श्री दिनकरराव कांतोडे या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सुद्धा आपल्याला सत्कार घ्यायचा आहे. त्यानंतर महिला प्रेरणा पुरस्कार सौ अर्चनाताई अनिलराव गोडबोले या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचा सर्वांच्या साक्षीने सत्कार घ्यायचा आहे. आवर्जून या ठिकाणी जिल्हा बाहेरील जिल्हा अध्यक्ष अमोलदादा सार्वे या ठिकाणी उपस्थित आहेत, शहराध्यक्ष सुभाषराव धांडे या ठिकाणी उपस्थित आहेत, समाज भारतीचे देवराव मते या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो, अभिनंदन करतो. तर अशा तऱ्हेने या कार्यक्रमाचे आयोजित आयोजित करताना आपलं सर्वांचं सहकार्य लाभलेलं आहे. फक्त या ठिकाणी सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आयोजन करता करत असताना आमचे जे जिल्हा कार्यकारिणी आहे, जिल्हा जिल्हा सल्लागार मंडळ आहे आणि आश्रयदाते आहे, तर यांच्या माध्यमातून जो निधी उपलब्ध होतो त्या निधीमधूनच हा कार्यक्रम केला जातो. आणि दरवर्षी म्हणजे जवळपास हा हे वीसवं वर्ष आहे. या वीसव्या वर्षामध्ये वीसव्या समाजभूषण पुरस्कार मूर्तीचा या ठिकाणी सत्कार होत आहे आणि सातत्यानं आपल्या सर्वांचं सहकार्य लाभत आहे. तर परत मी एकदा सर्वांचं आभार, अभिनंदन, धन्यवाद करतो आणि माझ्या लांबलेल्या शब्दांना विराम देतो. धन्यवाद.